ठिकाणी खरं तर अर्जुन महाराज अरुण महाराज खरं तर पुजारी यांच्यावरती जो अन्याय झाला आहे त्या अन्यायाच्या विरोधामध्ये संपूर्ण जुन्नर तालुक्यातील सर्व पक्षांचे कार्यकर्ते आणि सर्वसामान्य माणसं या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणामध्ये जमलेले आहेत. खरं तर आपण मीडियाच्या माध्यमातून बघतोय. मी खरं तर पहिल्या प्रथम या ओतूर पोलीस स्टेशनचा मी निषेध करतो की पी आयला एवढी कशाची मस्ती आहे समजायला. जर हे महाराज आहेत, हे तिथं पूजा करतात. आमच्या मित्र शरदराव लेंडे साहेबांनी सांगितलं का पंचवीस वर्षाचा माझा अनुभव आहे, मी सहसा कधीतरी जातो, परंतु लेंडे साहेबांच्या सांगण्यावरून अनेक लोक सांगतात का हे महाराज अत्यंत पारदर्शकपणे त्या ठिकाणी काम करतात आणि ते त्यांनी काम केल्यामुळं अत्यंत खरं तर त्यांच्यावरती हा अन्याय झालेला आहे आणि या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सर्वसामान्य माणूस रस्त्यावरती उतरलेला आहे. आणि म्हणून मी सुद्धा या ठिकाणी जाहीरपणे सांगतो, मग त्या ठिकाणी तहसीलदार साहेबांच्या समोर आपण या ठिकाणी आंदोलन करते सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेले आहोत. तहसीलदार साहेब तो या ठिकाणी येथील निवेदन घेतील, परंतु तहसीलदार साहेबांनी याची चौकशी लावली पाहिजे आणि हे चौकशीसाठी ओतूरचा पी आय सोडून दुसरा अधिकारी नेमला पाहिजे.
पोलीस पाटील पद रद्द झालं पाहिजे.
पी साहेबांनी खरं तर ती चौकशी करावी आणि निष्पत्ती करावी अशा प्रकारचं सर्व कार्यकर्त्यांची मागणी आहे आणि त्या पद्धतीने झालं पाहिजे. ताई या ठिकाणी आहेत. ताई, तुम्ही खरं तर या संदर्भामध्ये मी तर करू मुख्यमंत्र्यांशी तुम्ही बोला, कारण एखादा एखाद्याला झटका बसल्याशिवाय दुसरे सरळ वागणार नाही आणि हे हुकुमशाही झालेलं आहे. ओतूर पोलीस स्टेशनच्या बाबतीमध्ये अनेक लोकांच्या तक्रार, सर्वसामान्य माणूस तिथे जर फिर्यादीला गेला त्याची फिर्याद घेतल्या जात नाही, त्यांना विचारावं लागतं फोन करून, मग कोणाला विचारतात मला माहीत नाही. पण तो हा एक थोडा छोटासा मला सुद्धा एकदा एक दोन वेळा अनुभव आलेला आहे की त्या ठिकाणी अशा प्रकारचा हा अनुभव आहे. आणि म्हणून आपण निश्चितपणे एक चांगल्या प्रकारचं पारदर्शकपणे याची चौकशी करून महाराजांना न्याय कसा मिळेल हा सर्वांना ताई असतील, गुलाबशेठ पारखे असतील, शरदरावजी लेंडे असतील, सर्व कार्यकर्ते, गणेश भाऊ, गांधारे साहेब, आपण सर्वजण या ठिकाणी सारेजण आले आहात. परंतु निश्चितपणे जर असा महाराजांचा अन्याय झाला तर इथून पुढच्या भविष्य काळामध्ये पुजारी राहतील का नाही, पूजा करतील का नाही, हा प्रश्न आपल्याला खरं सर्व मंदिरांसमोर येणार आहे. आणि तो जर हे सर्व पुजारी एकत्र आले त्यांना जर अशी मारहाण होणार असेल तर आपल्या देवांची पूजा कोण करणार? म्हणजे देवाची पूजा करणाऱ्याला पुजाऱ्याला जर असा हल्ला होत असेल तर सर्वसामान्य माणसाचं काय? अशा प्रकारचा हा गांभीर्यप्रमाणे सर्वांनी विचार करावा आणि सर्व जुन्नर तालुक्यातील सर्व पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी या प्रसंगाला खरं तर या प्रश्नाची वाचा फोडावी आणि या ओतूर पोलीस स्टेशनना जो अन्याय केलाय महाराजांवरती त्या अन्यायाला वाचा फुटली पाहिजे. आणि जी मागणी आहे त्यांची, ज्यांनी अन्याय केलाय त्याला तात्काळ अटक झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी खऱ्या अर्थानं सर्वांची आहे आणि त्यांना अटक व्हावी. जर अटक नाही झाली तर ओतूर पोलीस स्टेशनला समोर तिथं
पोलीस पाटील पद.
पोलीस पाटील पद सुद्धा त्यांचं कायद्याच्या नियमाला गेलं पाहिजे. खरं तर पोलीस पाटील म्हणजे गावचा पांघरून असतं, त्यांनी गावच्या गावामध्ये भांडणं मिटवायचे असतात, ते स्वतःच भांडणं करतात. याचा अर्थ काय होतो? पोलीस पाटला का जायचं का तंटामुक्त का जायचं? यांनी जर मारामाऱ्या केल्या, घरामध्ये घुसून मारलं तर मग या पोलीस पाटला पहिला प्रथम पोलीस पाटला पहिला निलंबन केलं पाहिजे, अशी मागणी तहसीलदाराला आपण सर्वांनी राहील अशा प्रकारचं माझी सर्वांच्या वतीनं माझी मागणी आहे. आणि निश्चितपणे या ठिकाणी ज्या पोलीस स्टेशनकडून त्यांना वागणूक चांगली भेटली नाही, तो मला कोणीतरी फोन केला होता, मी त्या दिवशी पुण्याला होतो की बुवा असं असं झालेलं आहे आणि आमची फिर्याद घेत नाही. नंतर मी त्या ठिकाणी ओतूरला पोहोचू शकलो नाही, मी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु निश्चितपणे तुमच्या अन्यायाच्या विरुद्ध लढण्यासाठी हे पश्चिम भागातलं वादळ शंभर टक्के तुमच्या पाठीशी उभं राहील अशा प्रकारचं आश्वासन देतो. आणि ज्या ज्या वेळेला संघर्ष करण्याची वेळ, मग ते तहसीलदार असो नाहीतर फौजदार असो, कोणी असो, अन्यायाच्या विरुद्ध लढणं हे माझं पिंड आहे आणि ते निश्चितपणे सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मी या ठिकाणी जाहीरपणे या घटनेचा निषेध करतो आणि यांच्यावरती कारवाई असं जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.